सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते आणि कोल्हापूर जिल्हा उद्योग आघाडी भाजपचे उपाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे यांना इमॅजिक युनिव्हर्सिटी अमेरिका यांच्या वतीने मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. या निमित्ताने 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त मांगले येथील अंगणवाडी केंद्रशाळेच्या वतीने डॉक्टर विकास बिसुरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंगणवाडीतील मुलांना खाऊ वाटप करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शिवप्रतिमेला हार अर्पण करून शिवजयंती साजरी करण्यात आली. सामान्य परिस्थितीवर मात करीत अल्पावधीत यशस्वी झेप घेतल्याबद्दल अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बिसुरे यांचे कौतुक केले.